नमस्ते. आज आपण poklyachi bhaji करणार आहोत. जेवढ्या साध्या पद्धतीने तुम्ही ही भाजी कराल ना तेवढीच ती चवदार लागणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मी यामध्ये लसूण घातले आहे. या भाजीला लसूण हे जास्त प्रमाणात घालायचे आहे, जेणेकरून आपली ही भाजी अतिशय चवदार होणार आहे. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा जिरे घातले आहे व जिरे तडतडल्यानंतर लगेच मी येथे मिरची घालून घेतली आहे. लसूणचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण येथे व्यवस्थित हे सगळे तळून घेणार आहोत व यानंतर मी यामध्ये भाजी घालत आहे. पोकळा ही भाजी आपल्याला खानदेशातील dhule, जळगाव, नंदुरबार तसेच कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला आढळते. ही भाजी साफ करताना आपण या भाजीचे देठ देखील घ्यायचे आहे. ही भाजी लगेच शिजते, अगदी मऊ होईस तोपर्यंत आपल्याला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायची आहे. हिवाळ्यात येणाऱ्या पालेभाज्यांमध्ये पोकळा या भाजीचा समावेश होतो. ही भाजी चवीला खूपच सुंदर लागते. तुम्ही ही भाजी कोरडी देखील खाऊ शकता किंवा अगदी थोडंसं पाणी घालून तिला एक उकळी येईस तोपर्यंत शिजवून घ्यायची आणि मस्तपैकी गरमागरम भाकरीबरोबर खाऊन घ्यायची, हो की नाही? बरं, यामध्ये मी आता चवीपुरते मीठ व थोडी हळद घातली आहे. हळदीचा मारा येथे तुम्ही चांगलाच करायचा आहे. पोकळा या भाजीचा तुम्ही रायता देखील करू शकता बरं का. तसेच या भाजीचा तुम्ही सूप देखील करून घेऊ शकता. कमी साहित्यात होणारी ही पालेभाजी तुम्हाला खूप आवडेल. तुमच्या एरियात जर ही भाजी तुम्हाला मिळाली तर तुम्ही आवर्जून करा. आणि हो, मला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वस्थ रहा. बाय.